नमस्कार, रंजना पाटील Thane daily news मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोज ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर महानगरपालिकेचे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी यांनी वेतन न्याय हक्कासाठी आज महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आले. आपण जाणून घेऊया महानगरपालिकेचे रिटायरमेंट कर्मचारी यांच्याकडून काय आहे यांची मागणी. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
अ, सर, आज उल्हासनगर महापालिका सेवानिवृत्त कर्मचारी संघाच्या वतीने सेवानिवृत्त कामगारांचे प्रलंबित प्रश्नांबाबत बऱ्याचशा अ, प्रश्न असल्यामुळे आम्ही सर्वानुमते एक छोटस आंदोलन आयोजित केलं होतं. त्या आयोजनाला आम्हाला माननीय उपायुक्त मुख्यालय यांनी मुख्य लेखा अधिकारी आणि सहाय्यक आयुक्त सामान्य प्रशासन विभाग यांच्या माध्यमातून संयुक्तिक उत्तर दिले आणि ते उत्तर आम्हाला खूप समाधानकारक त्यांनी दिलेले आहे. आमचे सर्व प्रश्न लवकरात लवकर, अर्थात काही प्रश्न दोन महिन्यामध्ये, काही प्रश्न अ, तत्काळ अ, कारणी लावण्याचे, त्याचप्रमाणे काही प्रश्न जे आहेत ते त्याला थोडा विलंब लागेल, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाणार नाही आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्याकडे आम्ही वैयक्तिक लक्ष देऊ अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळे आम्ही या ठिकाणी आमचं हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. तर आम्ही याबाबत पोलीस प्रशासनाचं आणि महापालिकेचं, त्याचप्रमाणे आमच्या सर्व जवानांचं, सेवानिवृत्त जवानांचं मनापासून धन्यवाद देतो. आमची कोर कमिटी सातत्याने कार्य करते, त्याबद्दल त्यांचंही मी आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही धन्यवाद देतो. Thank you.
अच्छा, तुमच्या ज्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर त्याचं पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
आमच्या मागण्या, मला तर विश्वास वाटतो की कामगारांच्या सर्व मागण्या मान्य होतील. वेळ नक्कीच लागेल, परंतु नक्कीच मान्य होतील असा आम्हाला विश्वास वाटतो. धन्यवाद.
दोन हजार सोळा पासून सातवा वेतन लागला आहे आणि दोन हजार सोळाच्या नंतर आमच्या महानगरपालिकेने दोन हजार वीस पासून एक टक्का आम्हाला देण्याचे चालू केले आहे, ते पण त्यांनी आता बंद केले आहे. दुसरी गोष्ट, जे आमचे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांचे ग्रॅज्युटी अजून मिळाले नाही. सुट्टीचा जो इतर एरियास आहे तो मिळालेला नाही. आमचे लोक ऍडमिट आहेत दवाखान्यामध्ये, काही अजून मयत होऊन गेले तरी प्रशासनाचं काही लक्ष नाहीये. तरी आमचा विनंती आहे मॅडमला की हे आमचं जे वयस्कर लोक आहेत, जे आता ऍडमिट आहेत, बाकी मरून गेले, त्यांच्या परिवाराला खायला नाही आहे, तरी पण नुसतं आश्वासनाची पूर्तता करतात तुम्ही. मागच्या वेळी पण चौगुले मॅडमने आम्हाला सांगितलं की नियोजन करता येईल, आम्ही समिती नेमतो. आता परत ते उत्तर दिले गेले की आम्ही समिती करतो. फक्त कर्मचाऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही आहे, इतर सर्व कारभार बंद झाला आहे. हे प्रशासनाने आम्हाला सांगावं आणि लेखी रूपात द्यावं की तुम्ही जर पंधरा दिवसात देतायत तर पंधरा दिवसात आम्हाला आमच्या लोकांचे मागण्या पूर्ण कराव्यात. फक्त पंधरा दिवसाचं आश्वासन देतायत आणि परत आम्हाला वर्षभर ते सांगतात की पैसा नाही. आमच्या नगरपालिकेचे आम्ही आता निवृत्त कर्मचारी आहे, नुसतं पेन्शनवर काय होणार आहे? दवाखान्याला पाच पाच लाख रुपये लागू नये तर आमचे कर्मचारी जिवंत नाही राहत. आता ही महिला आहे, हिला इकडे या.
या महिला यांना दहा लाख रुपये लागून गेले. या रिटायर होऊन यांना अजून पूर्ण पैसे मिळाले नाही.
अहो, अर्धे लोक हार्ट पेशंट आहे, मी सुद्धा हार्ट पेशंट आहे. माझे तीन ब्लॉकेज काढायचे, मला ऑपरेशनाला पैसे नाही, वायदेवर वायदे. सप्टेंबर महिन्यात देतो, ऑक्टोबर मध्ये देतो, नुसते वायदेवर वायदे देतात यांना.
हा, थांबा.
आता काय बोलायचं? कर्मचाऱ्यांना देण्यासाठी नाही, इतर लोकांना बरोबर पैसा देतात.
आणि प्रत्येक अधिकारी चार चार सहा सहा महिन्यात बदली होतो, तो
नाही.
बदली होतात.
सांगतो की तो मास्तर काय सांगून गेला मला माहिती नाही, मला आता बघावं लागेल. इथं चार महिन्यात आयुक्त बदली होतो, तीन महिन्यात अकाउंटंट बदली होतो. ते बोलतो त्यांचं नियोजन काय होतं काय नाही आम्हाला माहिती नाही, आम्हाला बघावं लागेल.
हे चॉकलेटच देतात, बाकी काहीच नाही.
हे टायमाला असं चॉकलेट देतात, यांचा
आमचा विश्वासच नाही या गोष्टीवर.
एक एक.
हा यांच्यावर विश्वास नाही. हे आम्हाला असंच लग्न झाला.
हा, तोपर्यंत आचारसंहिता लागेल, मग सरळ ते बोलतील आचारसंहिता लागेल.
हा हा लगेच बोलतील अमुक आला ढमुक आला, निवडणुका आहेत, तुम्ही हे करू नका, आंदोलन करू नका. यांची ही चाल आहे. यांच्याकडे पैसा आहे भरपूर, आमच्यासाठी नाहीये. रिटायरमेंट लोकांसाठी यांच्याकडे पैसा नाहीये.
तरी प्रशासनाने आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना थोडीफार दया दाखवून आमचे कर-, कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवा, आमची या प्रशासनाला विनंती आहे.